नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जातोय कोल्हापूरमध्ये. बाय the way, माझ्या मित्राचं लग्न आहे. आता आपण घरातून निघतोय कोल्हापूरला जायला. गुहागरवरून सकाळची 6:15 6च्या आसपासची एक ST आहे. तुर्तास व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालपासून तर जवळ जवळ अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातला आहे, बट आत्ता थोडासा थांबला आहे, त्यामुळे थोडा रिलीफ वाटतो. गुहागर टू कोल्हापूरचं तिकीट आहे ना, तर साधारण 353, 354 रुपये एवढं तिकीट आहे. अफोर्डेबल आहे एकदम आणि लेडीज असेल तर मला त्याच्यामध्ये 50% आहे. 4:30 वाजायला आले आणि आपण जवळजवळ साखरपा वगैरे क्रॉस केला आहे. बाय the way, गुहागरमधून सुटणारी जी कोल्हापूर ST आहे ना, तर ती संगमेश्वर मार्गे देवरुख, साखरपा वगैरे करत आंबाघाटातून पुढे मलकापूर मार्गे कोल्हापूरला जाते. सो आता जस्ट आपण आंबाघाट चढायला सुरुवात केली आहे. सो मित्रांनो, फायनली आपण कोल्हापूरमध्ये आलो आहे. समोर आपल्याला आहे कोल्हापूरचं सेंट्रल बस स्टँड. इथून परत आपल्याला पुढे जायचं आहे, साधारण एक 40 किलोमीटर जायचं आहे. ते ST कुठे लागते ते बघूया. सो मित्रांनो, फायनली वेळेत ST भेटली. ॲक्च्युली ST आहे कुडाळला जाणारी राधानगरी मार्गे. तर मला उतरायचं आहे राधानगरीच्या थोडं मागे भगवतीच्या इथे, म्हणजे ते आपले जे मित्र आहेत ते आपल्याला भेटणार. सो मित्रांनो, मागाशी जवळजवळ 5:30-6 वाजता मी उतरलो. नंतर मग आपले मित्र आपल्याला न्यायला आले. आता सगळ्यांची ओळख करून द्यायची आहे, परंतु ऑलमोस्ट काळोख झाला आहे. सो आता गाडीतच जस्ट चेंज केलेलं आणि आता ज्या ठिकाणी हळद आहे, म्हणजे नवऱ्या मुलगाच्या घरात आता आम्ही जाणार आहोत. मग तिथे सगळ्यांची ओळख वगैरे करून देतो आणि नवरा मुलगा कोण आहे तो सुद्धा आपण आता तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर दाखवूया. सो मित्रांनो, आपला नवरदेव इथे आहे. ह्या ओके बाजी. ॲक्च्युली आमची ओळख म्हणजे पवनमुळे. सो आज आपला नवरदेव इथे रेडी आहे. बाकी कसं वाटतंय? एन्जॉय करतोय की प्रेशर आहे?
थोडा आहे प्रेशर, मजा आहे.
हा, एन्जॉय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल ऑलमोस्ट हळदीला फुल धमाल केली आम्ही आणि आता इकडे बाजीने एका ठिकाणी आम्हाला स्टेवर दिला होता. मी होतो, पवन होतो आणि आमचा दुसरा एक अजून एक मित्र आहे प्रतीक, सो तो एक होता. तर आत्ता पुन्हा एकदा निघाले बाजीच्या इथे. ॲक्च्युली इकडे पण पाऊस जोरात पडतोय, त्यामुळे इकडे पण लाईट गेली होती. सो आता आंघोळी करायला परत तिकडेच जातोय. तर आजचा आपला असणार आहे वेडिंग, म्हणजे आपल्या लग्नाचा दिवस. सो ओव्हरऑल लग्नाच्या दिवसामध्ये जे काय घडेल ते तुम्हाला आज ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हे बघा, हे मित्रांनो आहे बाजीचं गाव. सकाळ सकाळ पावसाळी वातावरणात कसला ॲटमॉस्फिअर झाला बघा. हे बघा, कोंबडा पण ओरडतोय. हे बघा, येतेस का? नको आज, नको आज वार नाही.
हे मित्रांनो संध्याकाळचं कालवण.
बाय the way, हा आहे आपला मित्र प्रतीक. काल काळोखातनं आठवण करून द्यायचं विसरलो होता. सो म्हणजे पवनसोबत एकत्र होता ना पहिले तुम्ही, मग कशी ओळख तुमची?
नाही, <laughs> मोठी स्टोरी. पवन, शुभम सोबत एकत्र,
हां, ओके, त्याच्यातून तुमची ओळख आणि माझी ओळख कशी, तर शुभमची प्री वेडिंगला पवनसोबत आलो होतो, त्याच्यामुळे माझी यांच्याशी ओळख.
त्याच्यातून माझी बाईची ओळख. प्री वेडिंग
सो असा हा आपला मित्र प्रतीक आहे
केलं ना पहिल्यांदा केलं, एवढं मोठं इंट्रोडक्शन दिलं त्यानं की.
आणि आपल्याला जायचं इकडे आता. नवऱ्या मुलग्याची गाडी म्हणजे आपल्या बाजीची इथे रेडी आहे. आता घराजवळ गाडी लावणार, नंतर मग बाजी या गाडीतून बसून मस्त हॉलवर जाणार आहे. इकडे गाव बघा मित्र,
हे आणि हे पण दाखव जे सजावट गाडीचे कलाकार जे, आणि इकडे सुद्धा आहे.
गाडीचे कलाकार बघा. इकडे एक आहे, एक शुभ्या एक आहे, तो नंतर दाखवतो, घरी गेलाय.
हा एक शुभ्या आहे, तो जरा गेलाय.
शुभम पण रेडी झालाय, बाजी सुद्धा निघालाय. फास्ट काम आहे रे तुमचं.
पिशवीत घ्या हो एकात्र बारक्या प्लास्टिकच्या पिशवीत घ्या. प्लास्टिक पिशवी आहे का?
आणजा आणजा. खायला मगाशी आणायची गोळा करून.
घे त्या.
ड्रायव्हर शुभम, हे घे.
ड्रायव्हर टोपी लागते, मान आहे, मानात जायला पाहिजे.
गाडी सुद्धा पाहिजे. पाणी घेतली नाही तू? चोपडं दिला.
ड्रायव्हरला जास्त झाला नाश्ता करायला.
नाश्ता आला नाही, राहू दे. नंतर काय झालं त्याचं?
हो
तुला रे.
ते गेले होते पुढे, आपणच राहिला होता जागेवर बसतो.
रुपी, तुला पाहिजे आहे?
नको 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 नको.
वर्तवळा का रे?
वर्धवळ घरात आहे.
टाटा करतात.
टाटा करा.
नवरीवाणी झालं ते कायम.
फोन मला इन्स्ट्रक्शन देतोय की मी काय काय करायला सांगायला पाहिजे.
ते हा सांगत नाही
<laughs> सो बाजीकडे जाणारा रस्ता बघा मित्रांनो कसा आहे, थोडासा स्लिपरी झाला आता पावसामुळे, पण ठीक आहे. आजूबाजूची घरं बघायला थोडंसं कौलारू घर आहे, त्यामुळे ना भारी वाटतं.
पूर्ण कौलारू.
सिटी एरियापेक्षा असा गाव एरिया जरा बरा वाटतो ना.
गावाचं नाव इंट्रो केलंस काय? या गाडीचं नाव काय वाटतं?
हां बाय गावाचं नाव काय आहे?
गावाचं नाव काय?
भुजंग पाटीलवाडी.
भुजंग पाटीलवाडी.
हिस्ट्री आहे तिची, ते आपण व्हिडिओ
हिस्ट्री आहे, हिस्ट्री आहे, हिस्ट्री.
ओके
गाडीत बसताना हिस्ट्री.
ओके. ह्या गावाच्या मागे सुद्धा मला भाव म्हणतो की एक हिस्ट्री आहे.
तू आता रेकॉर्ड करून जा सगळं.
सो बघूया, जर त्याला त्या माझ्या लक्षात राहिलं त्याला आठवण करून देतो आणि विचारतो की काय आहे हिस्ट्री.
सांगतो.
सो हे बघा, हे आता हे मांडव घातलेलं आहे ना, तर हे आहे बाजीचं घर. बाजीचं घर जेवढं बाहेरून मस्त आहे ना दिसायला, तेवढं सुद्धा आतून पण तेवढंच भारी आहे दिसायला. एकदम टिपिकल म्हणतात ना गाव टाईप घर, सो तसं काहीसं घर आहे. सो खूप छान असं घर आहे. मला तरी पर्सनली घर खूप छान आणि आवडलं. बघा किती लांब घर आहे. आपल्या गोप्रोमध्ये सुद्धा घर एवढं बसणार नाही, इतका लांब घर आहे.
फोन करायचं
दोन दरवाजे घराला.
काय टेन्शन, पोळा करायचं काय मग काय?
आता आपण आतमध्ये जाऊया.
शिबडला हिचा सोबत ती मधघर.
मी त्या मजगर
त्याला पोळा नाही ना, डायरेक्ट पूर्ण मातीत बसून होता,
मातीत माती.
मातीने त्याच्यावर शेणानं सारवलं.
तरी किती वर्ष आले असतील?
म्हणून मऊ मऊ वाटते बघ.
गारवा पण आहे,
त्याला किती वर्ष येते आपल्याला मग?
ह्याला 35-40 वर्ष झाली.
35-40.
तरी पण मजबूत वाटतो अजून.
एका गोंड्यात बांधलेलं.
याला पुढे त्याला पाटला काय बोलतात पुढच्या भागाला?
ह्या भागाला काय बोलतात? आता मी बसलो त्या भागाला.
हा जनावरांचा गोठा होता पहिले.
हां, म्हणजे इथे घरात बांधली जायची. हां, हे बघा साखळदंडीने.
मागे धान्याचं बघ एवढं आहे.
हे बघ ना, हे लाकडी नाही आहे ना, लाकडाचं नाही ना हे धान्याचं,
हा हा आपण बांबूच.
बांबूच बांबूच.
बांबूचं बांधून मग त्याला शेणाने लेपलेलं आहे.
हा.
हां,
आणि याचं काय बोलले नाव? हे नाव लक्षात राहत नाही याचं.
ह्याला काय
लगी काय?
लगी लगी घर आणि मजगर ते.
लगी घर आहे. हा, आणि ते घर.
ओके
आणि तिकडे स्वयंपाक रूम आहे म्हणजे ते.
इथे बाहेर
ओके, मजगर पण जरा दाखवा. मजगर म्हणजे मजगर आपल्याकडे वेगळं असतं जरा मजगर.
मधलं मजग म्हणजे मधलं घर.
ओके, हां, मजगर म्हणजे मधलं घर असं. आणि स्वयंपाकघर इकडे. ओके, हे बघा स्वयंपाकघर.
मुंबईच्या लोकांना लाजवेल असं स्वयंपाकघर आहे मित्रांनो.
त्यांना पोरी दिसतात.
आणि हे मागची बाजू, पडवी वगैरे म्हणतो आपल्याकडे, ही मागची बाजू.
म्हशींचा गोठा दाखव.
हां, एक मिनिट, आता म्हशींचं गोठा पण दाखवतो तुम्हाला.
त्यांना चारा असतो
हे काय ते? काय म्हशी दोन आहे.
बघा इकडे म्हशीचं गोठा आहे. हा बघा, 3 म्हशी आहेत, नाही 2 म्हशी आहेत ना,
म्हशीचा पंखा पण आहे नाही, पंखा आहे.
एक गाय हे त्यांना पावसाला लागणार सगळं चारा.
ही गाय आहे.
पावसात आले सगळं साठा आणून ठेवलेलं आहे.
हे बघा
उठलं पाहिजे त्यामुळे एक्सपेक्ट करतात.
उठल्या लगेच,
हा.
पावसाळ्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे गोठ्यात. आणि पंखा पण ठेवलेला आहे.
हे हत्ती गवत ओला चारा.
ओके, हे हत्ती गाय आहे.
बाहेरच असा.
मम्मीचा काय रुमाल कसं काय
त्या बांबूचं ते धान्याचं
हा ह्या बांबूंपासून
नाही बाबूचं ते धान्याचं ठेवलंय ना दिलेलं आतमध्ये.
हा ते बनवलेलं आहे.
ते पण मम्मीचा काय
मागचं सुद्धा बघा मित्रांनो, ॲटमॉस्फिअर कसं आहे एकदम. ही घराची आणि गोठ्याची मागची बाजू, घरात लागून एकदम गोठा आहे बॅक साईडलाच, आणि त्याची मागची बाजू. तिकडे सगळी ती शेती ऊसाचीच आहे ना का?
ऊस आहे, भात आहे, असतंय. होय ते ऊस आहे.
हां हा, वरती ऊस आहे ना, दिसतोय तो.
हां, होय ते हत्ती गावात आहे.
हां, वरती ते ऊसाची वगैरे शेती मित्रांनो आहे. बहुतेक ह्या एरियामध्ये किंवा ऑलमोस्ट कोल्हापूरमध्ये ऊसाची शेती बघायला मिळते.
ऊस आणि भात जास्त
ऊस आणि भात ना,
आणि नाचणं.
नाचणं.
नाचणीची. तर मित्रांनो, असं आपल्यासाठी पुन्हा एकदा गाडी आली नवऱ्या मुलीची. नवरा मुलगा गेला त्या गाडीतून आणि आपल्यासाठी ही गाडी आलेली आहे. मित्रांनो फायनली आता आपण आले लग्नाच्या हॉलवरती. एंट्री दाखवतो एकदा, नंतर मग आपण आतमध्ये जाऊया. सो असा काहीसा हॉल आहे हा बघा इकडे. चला
व्हिडिओ करायला कर ना.
आईला ते कुठे गेलं, ते झालं तोपर्यंत त्यांचं.
इकडं नारळ डायरेक्ट त्यात घालायला जायचं काय? 2 मिनिटात लाईट येते, माईक घे कोणाच्या तरी हातात. 2 मिनिटात अक्षर सांगतो. सावधान. आधी कोण आहे कोण आहे काय रे?
मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्नगती समीप नवरा देऊन या मागरा
नंतर तुम्ही हार घालतेल. ए सम्या मागं वाडायची मागे. पुढे या, पुढे या, पुढे या. बांधा बांधा तुमचं तुम्ही घाला.
समोर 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 आधी बघा.
सॉरी.
दोघे पण इकडे बघा.
लक्ष द्या.
लाईट का शूट
अरे तुला मिळालेलं परत आलं चालतंय खाशील का एवढं?
ठीक आहे, काय नाही.
अरे मला रस्ता नाही दिला होय. सो मित्रांनो, आता आपण थांबलोय तारळी या गावामध्ये. इथून हाच रोड आहे ना मित्रांनो, पुढे कुडाळ कणकवलीला वगैरे जातो. त्याच रोडला पुढे राधानगरी डॅम वगैरे आहे. आता आम्ही जातोय, नवरा मुलगा ऑलरेडी घरी गेलाय, घरी जाणार. थोडंसं तिथल्या नवीन प्रथा आहेत त्या जर दाखवायला मिळालं तर त्या आपण दाखवणार आणि नंतर मग आपल्या या व्हिडिओचा आपण इथे शेवट करणार. सो आपलं मंडळी हे बघा, चहा प्यायला सगळे थांबले होतो आम्ही. शुभम आहे, शुभमचा मित्र आहे आणि आपली गाडी.
आला आला लडकत त्या ठेवलं परातनं, मला सोडून सगळे फिरतात घरातनं. आला लडकत त्या ठेवली दाव आणि सगळी फिरते, तुला काय ठाव? ए बोल की ग.
फेट्यात ना काय दिसणार इकडे पाठीमागे काय करतोय?
सगळे पण यायला पाहिजे.
झूम करा म्हणजे ते दिसतील पोळ्या बिळ्या.
ते कापड कुठं काढायचं? बांधेल कापड पोळ्या मोजा की
<laughs>
लावू दे, तिकडे पोळ्या मोजा. तुम्ही. चौक काढा ते पेपर.
फायनली बाजीचं लग्न झालं आहे, ज्यासाठी आपण आलो होतं तर ते आपलं झालेलं आहे. ऑलमोस्ट बऱ्याचशा विधी इकडच्या वेगळ्या आहेत, आपल्या कोकणातल्या विधींपेक्षा थोड्या वेगळ्या विधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा. काही विधी काही कामामुळे इकडे तिकडे आमच्या मिस झाल्या, बट मजा फुल आली. जशी आपल्याकडे आपण कोकणात करू त्याच्यापेक्षा दुप्पट मजा इकडे आहे, कोल्हापूरमध्ये म्हणा किंवा साताऱ्यामध्ये म्हणा. बाकी म्हणायला गेलात तर बाजीच्या लग्नातली मजा आम्ही फुल मजा एन्जॉय केलं. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना तर तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि वेळ आली ती आता ह्या व्हिडिओचा एंड करायची. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.